नमस्कार, मी सौ भारती तुमचं सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लग्नानंतर स्त्रिया हिरव्या बांगड्या का घालतात व याचे वैज्ञानिक कारण काय आहे हे जाणून घेऊ. स्त्रिया पुरातन काळापासून हातामध्ये काकण किंवा बांगडी घालतात. शालू असो वा घागरा, महाराष्ट्रीयन नवऱ्या नेहमी हिरव्या बांगड्याच घालतात. नवरीच्या आयुष्यात कायम सुख, समाधान आणि हिरव्या रंगाप्रमाणे ताजेपणा राहावा यासाठी हा रंग वापरला जातो. तसंच यामुळे जोडप्याचं वैवाहिक आयुष्य सकारात्मक, प्रेमळ आणि समृद्ध होत असाही समज आहे. बांगडी सहसा काचेची असते आणि प्लास्टिकच्या बांगड्या सुद्धा बाजारांमध्ये मिळतात. लग्नावेळी वधूच्या हातात ज्या बांगड्या घालतात त्यांना वजरचुडा म्हणतात. हा सुद्धा लग्नामध्ये सौभाग्याचा अलंकार म्हणून वापरतात. तो चुडा हिरव्या किंवा पोपटी रंगाचा असतो. काही ठिकाणी तो लाल रंगाचा किंवा जांभळा सुद्धा असतो. स्त्रियांच्या काही रोगांवर काचेच्या बांगड्यांचा चांगला उपयोग होतो. बांगड्या घातल्याने त्यांच्या चेहऱ्यात तेज येते. दात दुखणे, रक्तदाब कमी जास्त होणे यावर या बांगड्यांचा अनुकूल परिणाम होतो. याशिवाय बोबडेपणा, तोत्रेपणावरही बांगड्याचा उपयोग होतो असे मानले जाते. बांगड्या घातल्यामुळे स्त्रिया आकर्षक दिसतात, त्याचप्रमाणे त्या संस्कृत वाटतात व त्यामुळे त्यांची सुंदरता वाढते. तसेच बांगडी करते महिलांना शक्ती देण्याचे काम करते. बांगडी हा एक अलंकार आहे की ज्यामुळे स्त्रिया सुंदर दिसतात. सध्याच्या काळात मात्र काही महिला बांगड्या घालत नाहीत. त्यामुळे मोठ्या संख्येने महिलांमध्ये कमजोरी आणि शारीरिक शक्तीचा अभाव दिसून येतोय. लवकर थकवा येऊन गंभीर आजार होत असल्याचेही समोर येत आहे. पूर्वीच्या काळातील महिलांना अशा समस्या नव्हत्या. पूर्वीच्या महिलांचे खानपान तसेच त्यांचे नियम आणि संयम त्यांच्या निरोगी जीवनासाठी उपयुक्त ठरत होते. महिलांना शक्ती देण्याचे काम हे सोन्या चांदीचे दागिने करायचे. हातांची हाडे मजबूत करण्यास सोन्या चांदीच्या बांगड्या अत्यंत महत्त्वाच्या ठरतात. या बांगड्याच्या घर्षणामुळे हातामध्ये सोन्या चांदीचे गुण सामावले जातात. बांगड्याच्या आवाजाने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आयुर्वेदानुसार सोन्या चांदीचे भस्म हातांमध्ये बळ व शक्ती प्रदान करते. सोन्या चांदीच्या घर्षणामुळे शरीरात धातूचे तत्व निर्माण होत असत. याच कारणाने पूर्वी महिला दीर्घ आयुष्य जगत होत्या, त्यांचे आयुष्य जास्त होते. धार्मिक मान्यतेनुसार ज्या विवाहित महिला बांगड्या घालतात त्यांच्या पतींचे वय वाढते. बांगड्यांच्या आवाजाने स्त्रियांच्या मनावर शुभ प्रभाव पडतो. म्हणून पूर्वी प्रत्येक स्त्रीच्या हातामध्ये बांगड्या असायच्याच. आत्ताच्या परिस्थितीत बहुतांश महिलांच्या हातात बांगड्या नाहीत.
ज्या घरामध्ये बांगड्यांचा आवाज होतो त्या घरातील नकारात्मक ऊर्जाही बाहेर फेकली जाते आणि बांगड्यांच्या आवाजाने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ज्या ठिकाणी महिलांच्या हातातील बांगड्याचा आवाज राहतो त्या ठिकाणी देवी देवतांची विशेष कृपा राहते. अशा घरामध्ये सुख, शांती, स्मृती राहते अशी आख्यायिका आहे. फक्त बांगड्या घातल्याने सकारात्मक फळे प्राप्त होऊ शकत नाहीत व नकारात्मकता बाहेर जाऊ शकत नाही. म्हणून पूर्वी स्त्रिया बांगड्या घालायच्या, आता बांगड्याच्या ऐवजी अनेक वस्तू किंवा ब्रेसलेट इतर गोष्टी परिधान करतात. हातात बांगड्या घालणे हे एक सहा शृंगारामधील हे एक आवश्यक शृंगार मानले जाते. यामुळेच दुर्गादेवीला दिल्या जाणाऱ्या नैवेद्यात बांगड्या आवर्जून असतात. ज्योतिषशास्त्रानुसार हिरव्या बांगड्या दान केल्याने बुध ग्रहाचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि विवाहित महिलांना पुण्य प्राप्त होते. ही संपूर्ण माहिती उपलब्ध स्रोत व मान्यतांवरून देण्यात आलेली आहे. याच्या तथ्यांबद्दल आम्ही कुठलाही दावा करीत नाही, तसेच अंधश्रद्धेला दुजोरा देत नाही. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल व अजून अशा माहिती पाहिजे असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर करा, काहीतरी कॉमेंट करा म्हणजे मला मोटिवेशन मिळेल. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.